Hello, good morning, welcome back to my vlog. कसे आहात तुम्ही सगळे? अँड आता वाजलेत सकाळचे 5:10 आणि आज माझा 6:30चा कॉल टाईम आहे. 5:15 किंवा 5:20ला मी घरातून निघेन आणि खालून ऑटो मिळते, स्टेशनला जाईन आणि 5:36ची ट्रेन आहे, फास्ट ट्रेन आहे, म्हणजे ठाण्याला मी एक 25 मिनटात पोचेन आणि ठाणा स्टेशनवरून पण लोकेशन एक हाफ अन आवरवर आहे. तर that's how I am travelling today. आणि आज गंमत अशी आहे की 2पर्यंत माझं रमा राघवचं शूट आहे आणि 3 वाजता माझं हसताय ना हसायलाच पाहिजेचं पण शूट आहे. सो मी हे कंप्लीट करून 3, 3:30ला तिकडे पोचेन आणि मग त्याच्यासाठी रेडी होणार आहे. So it's a long day today. आणि मला माझा व्लॉगिंगचा माईक पण चार्ज करायचा आहे, ज्याने मी व्लॉग करते. सो तो पण मी आता कॅरी करणार आहे. आत्ता मी लावला नाही आहे because आता असा काही आवाज नाही आहे. So anyway, stay tuned, have a good day, take care and wish me all the best. Hello, तर आता मी निघाले आहे. तुम्ही बघा, 5:20 झाले आणि मेन म्हणजे अंधार आहे आणि खूप दिवसांनी मी अशी अर्ली मॉर्निंग निघाली. थोडीशी भीती पण वाटते कारण कुत्रे वगैरे असतात रस्त्यावर, बट चलो, नो वरीज. बघा अंधार. आणि आता डिफिकल्टी फक्त एकच आहे की ऑटो लगेच यायला पाहिजे, कारण इतक्या अर्ली मॉर्निंग ऑटो थोड्याशा फ्रिक्वेंटली नाही आहेत. So let's cross the finger की ऑटो लवकर मिळाले पाहिजे. ऑटो मिळाली तर we are sorted. I just hope auto यावी. केवढा अंधार आहे बघा. आणि आता मी काय डिसाईड केलं माहिती आहे? ऑटो मिळेपर्यंत वॉक करत जायचं पुढे आणि ऑटो आली की ऑटोमध्ये बसून स्टेशनला जायचं, कारण मी इथे थांबले तर मी थांबून राहीन. अँड ठीक आहे, it's okay, थोडंसं वॉक होईल. माझ्या इथून स्टेशन एक 6 ते 7 मिनटं आहेत, बट I hope की जर ऑटो मिळाली तर बरं होईल. सो स्टे ट्यून, ठीक आहे. So we have got the auto now. We reach station like 2 to 3 minutes. आवाज नाही येणार, so I'll see you in a while. And as you can see, मी स्टेशनला पोचले. आता तिकीट काढून घेते कारण माझा पास नाही आहे, because माझं रेग्युलर शूट नसतं त्यामुळे. तर हे तिकीट काउंटर आहे. Let's take the ticket. आपलं तिकीट मिळालं आपल्याला आणि ट्रेन आहे 5:36ची. आता मी मास्क लावते, स्कार्फ घेते, कारण मला ती सवय झाली आहे. So and you know the best thing about the early mornings की बिलकुल ट्रेनला रश नसते. Just see, station is completely empty. I mean, खूप कमी लोक आहेत, पण आता एक 6:30 नंतर तुम्ही बघा, लाईक प्लॅटफॉर्म पॅक असतो, बिलकुल जागा नसते ट्रेनमध्ये चढायला. बट ठीक आहे, that's how life is in Mumbai.
But I am feeling very fresh now. आता मला घरात आहे ना लाईक थोडंसं असा लेझीनेस आला होता, but now I am feeling fresh आणि मी वेळेत निघाले, because मी 5 मिनटं पण लेट पोचले ना, माझं पुढे सगळं लेट लेट होईल. So I am making sure that I reach on set on time. तर that's how. आता 5:36ची ट्रेन आहे. आता मी पोचले आहे फायनली सेटवर, म्हणजे मी मेकअप रूममध्ये, तुम्ही बघू शकता अजून कोणी आलेलं नाही आहे. 6:40 झाले, 6:43 आणि that's it. आता मेकअप करणार, रेडी होणार आणि एक्झॅक्टली 2, 2:15ला इकडून निघायचं आहे, म्हणजे मग मी ट्रॉम्बेला वेळेत पोचेन. So that's how my day is. It's a very long day, but never mind, it's good to be busy. तर चलो then, see you after makeup. Me ready झाले आणि हा माझा लुक आहे, तुम्ही पाहिलाच. आता खाली चालले, स्क्रिप्ट पण वाचून झाली आहे. इकडे वाजलेत आता साधारण, हां, 8 वाजले. आता शूट स्टार्ट होईलच. खूप सीन्स आहेत आज, म्हणजे 2पर्यंत मला जायचं आहे, त्यामुळे त्या हिशोबाने खूप सीन्स आहेत, पण आपण कव्हरअप करूया. बॅक. तर आता माझा हा सेकंड चेंज झाला आहे आणि मॉर्निंगमध्ये मी तुम्हाला दाखवलंच की ब्लॅक टी शर्ट होतं आणि I think आता ह्यानंतर माझा एक लास्ट सीन आहे आणि इथून मी एक 2:15, 2:30पर्यंत निघणार and I go to another set. आता मी कुठे चालले हे मी तुम्हाला सांगेनच ऑन the way जाताना, कारण 2:15, 2:30ला माझी कॅब येईल and then I leave for Chembur. मग ते this shooting is going on, all the setup. Hello, तर आता माझं शूट संपलं इकडचं, मेकअप काढते आणि इथून मी जाणार आहे चेंबूरला फॉर the shoot. आता मी कुठे चालले मी तुम्हाला गाडीमध्ये बसून सांगते आणि मेकअप काढून घेते. बाय. आणि हा काय विक्रम आणि आपला सेट शूटचा. आता कॅब येते आहे खाली. मी मेकअप काढला खरं, पुढे पण मेकअप करायचा आहे जाऊन, पण आता मला ट्रॅव्हल करायचं होतं 1-1.5 तास. मी म्हटलं की मेकअप खराब होईल, त्यापेक्षा नवीन मेकअप करते. आणि हा ओमकार. ओके, आता माझी कॅब येते आहे. इथे आमचं शिफ्टिंग होतं आज, म्हणजे इथे ऑफिसचे सीन्स लागतात आणि घराचे सीन्स थोडे त्या सेटवर लागतात. तर आता इकडचं सगळं झालं आहे माझं, कंप्लीट झालं आहे, माझा आउट टाईम होता म्हणून. हे सगळे आता त्या सेटवर जाऊन परत शूट करणार आणि मी दुसऱ्या सेटवर जाऊन शूट करणार. मी कुठे चालली आहे? तर मी चालली आहे हसताय ना हसायलाच पाहिजेच्या शूटसाठी. आता इकडे मला कॅब येणार आहे, ती कॅब आली की मी निघणार आणि सरळ जाणार चेंबूरला फॉर the shoot. ना आमच्या मेकअप टीमचे दादा आहेत, ती मागे हेअर दिदी आहे, हे ट्रिप्सी चाललेत आणि हा नोमान आहे, हा खूप छान आहे, पण हे तिघं युजलेस आहे, ट्रिपल सीट चालले. बाय.
I started my journey towards Chembur आणि ॲज I told you की मी चालले हसताय ना हसायलाच पाहिजेच्या शूटवर. मी मेकअप ॲक्च्युली रिमूव्ह केला कारण मी सकाळी मेकअप केलेला लाईक 7 वाजता आणि इकडे परत अजून लेट होईल, तर I thought की हा मेकअप थोड्या वेळाने ब्रेक व्हायला लागेल कारण गरम खूप आहे. त्यामुळे मग मी तिकडे जाऊन पुन्हा एकदा नवीन मेकअप करेन, जरा फेस वॉश वगैरे करून. सो that's how. आणि स्किनला पण थोडा लाईक ब्रीदिंग स्पेस मिळेल. सो तसं आता मला पोचायला एक हाफ अन आवर आहे, 30 मिनिट्स. पोचल्यावर भेटू. मी फायनली व्हॅनिटीमध्ये पोचले आणि मला खूप झोप आली आहे. मी ॲक्च्युली ट्रॅव्हल करताना पण पूर्ण वेळ झोपून आले अँड मला ॲक्च्युली कसं तरी होतं आहे, डिझी फील होतं आहे, कारण मी आज सकाळी 4:30ला उठले. So maybe that's why. So आता जरा फ्रेशन अप होते आणि थोडंसं पडून घेते अँड आफ्टर that makeup करताना भेटूच आहे. माझा चहा आला आहे, as I showed you. Yes, आणि येस प्लीज.
Hello, we are in social media team.
अच्छा, ओके.
Colors Marathi.
बरं, हाय.
तर आम्हाला तुमचे
हे सो मगाशी मी व्हिडिओ कट केला मध्येच, कारण चॅनलचे काही मेंबर्स आले होते आणि त्यांना सोशल मीडियासाठी काही काही गोष्टी घ्यायच्या होत्या. So that's why disconnected. So आता मी माझा बेस केला आहे. आता बेस करून झाल्यानंतर मी मेकअप दादांना बोलवणार आहे आणि आय मेकअप करून घेणार आहे. That's it, me ready. मग हेअर दिदी येणार आणि काय करायचं ते करेल. सो that's how मी लगेच एक अर्ध्या तासात रेडी होणार आहे. आता आपण काय करू, गाणी ऐकू छान आणि तुम्हाला रेडी झाल्यावर भेटू. So see you. And as you can see, माझा लाईक मेकअप होत आला आहे अँड खूप सटल मेकअप केला आहे, कारण तिकडे गेल्यावर खूप लाईट्स असतात आणि त्यामुळे तो लाऊड दिसतो. तो लाऊड दिसू नये म्हणून थोडासा कमी केला आधीच. आणि आता आयब्रो फिलिंग होत आहे. इथे पण हेच भरायचं, that's it. So as you all can see, माझा मेकअप ऑलमोस्ट होत आला आहे आणि हेअर दिदीनी हेअर करायला पण सुरुवात केली आहे. त्या मशीन आणायला गेल्या आहेत. बाकी इथे मेकअप प्रॉडक्ट्स आहेत आणि मागे तिकडे कॉस्ट्युम आहे. So I am almost done. जेव्हा ते म्हणतील की ओके रेडी व्हायचं आहे आणि बाहेर यायचं आहे, तेव्हा लगेच चेंज करून मी जाणार बाहेर. बाकी I am all set. As you can see, this is my final look. And हा ड्रेस मी आज हसताय ना हसायलाच पाहिजेसाठी आणलेला. हा माझा पर्सनल ड्रेस आहे and I am wearing these earrings. मला असं वाटतं की ते थोडे ऑफ जातात, but I don't have any other option. त्यामुळे आत्ता वेअर करते, नंतर नाही आवडलं तर काढून टाकेन. बट तुम्ही सांगा तुम्हाला हा लुक कसा वाटला. आणि आता हे सगळं जरा आवरते, कारण आता ते कधीही मला एक 10 to 15 मिनिट्समध्ये बोलवतील. So see you in a while. And as you can see, this is my final look. मी पूर्ण लुक तुम्हाला दाखवेन, कारण आता कोणीच नाही आहे माझं शूट करायला, सो मीच दाखवते. आता मी फायनली रेडी झाले. हा बघा, हा माझा ड्रेस आहे, पण फुल ड्रेस मी लाईक बॅक कॅमेराने दाखवेनच. आता मला सेटवर बोलवलं आहे, so I am going there आणि तिकडे जाऊन पण ग्लिम्स आपण बघूच या. Okay, so this is my full look and आता सेटवर बोलवलं आहे, सो आता मी सेटवर चालले. डे लाईट पण आता ऑलमोस्ट गेला, त्यामुळे बाहेर आता कोणताही व्हिडिओ नाही करता येणार. आता सरळ सेटवर भेटूया. Let's go. And as you can see, मी सेटवर आले. बघा, हसताय ना, हसायलाच पाहिजे. And as you all know, this show was there with other name on other channel, पण आता हा शो कलर्सला आला आहे आणि ह्याचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. सो ह्या शोच्या शूटसाठी आम्ही आलो आहे, लाईक 4-5 जण आहोत, लाईक 5-6 आर्टिस्ट आहोत. And this is the set. See, okay, so as you all can see, हा चष्मा बघा, डबल कलर्ड. आणि तुम्हाला सांगू का, हा जुगाड केलेला आहे. हा इथून तुटला आहे आजूबाजूने, पण त्याला धागे बांधलेत, ते बांधलेत ह्या प्रशांत दादाने. आणि तुम्ही प्रशांत दादाला ओळखता, पॉडकास्टच्या वेळेला प्रशांत दादा सगळं मॅनेज करत होता.
हाय.
आणि प्लीज ह्या चष्म्याचं जरा कौतुक किंवा रहस्य सांग,
अरे कौतुक म्हणजे भाई हा मास्टर पीस आहे, मास्टर पीस. म्हणजे ह्या चष्म्यामुळे मला लोक ओळखायला लागलेत माहिती का, फोटो घेतात त्याच्यामुळे माझ्यासोबत.
ज्याला दोरा धागे दोरे, ह्याचे धागे दोरे ह्यालाच माहिती आहे, तूच घाल. आणि दादा म्हणतो की माझ्याच कलरचा चष्मा. गॉड. आणि ॲक्च्युली सेट खूप छान बनवला आहे खूप. सो आता मला एक 10 मिनिट्सचा ब्रेक मिळाला आहे, लाईक चहा घ्यायचा आहे, फ्रेशन अप व्हायचं आहे, बसायचं आहे एक 5 ते 10 मिनटं. तर आता मी माझ्या व्हॅनिटीमध्ये आले, पण you know what, मी सेटवर व्लॉगच नाही बनवला. सो आता मी जाऊन शूट करणार आहे. ॲक्च्युली माझ्या फोनची ना बॅटरी पण थोडी लो होत आली, लाईक 20-30% आहे. सो एक 5-10 मिनिट्समध्ये मी चार्जिंग करून घेते. अँड मी आता एक सँडविच खाल्लं, like mayo sandwich, green vegetable mayo sandwich असं, अँड now feeling good. तर आता आपण फोन चार्जिंग करून घेऊया अँड then मी सेटवरच्या छोटे छोटे क्लिप्स टाकणार आहेत. सो आता मी लाईक सेटवर आले आणि इथे काही सिलेब्स बसलेत, इथे काही सेलेब्स. This is मधुराताई अँड मधुराताईला तुम्ही पाहिलंच आहे ना, लाईक आपण सगळ्या त्यांच्या रेसिपीज ट्राय करतो. सो एक नंतर मी एक प्रॉपर व्लॉग करणारच आहे, but I am trying to tell you की it's yes, I am. Me lyrics इथे काढले. सो that is Ishita ताई अँड आम्ही आता एक रील करणार आहोत. ते गाणं आलं आहे ना, एक अतिशय युनिक असा आळस मला आलेला. सो आम्ही सगळ्याजणी we are trying to make reel on it, but मला माहिती नाही आम्ही किती सक्सेसफुल हो. आम्ही सक्सेसफुल ऑफकोर्स, पण खूप लिरिक्स डिफिकल्ट आणि back to back, back to back आहे. बट एनिवे, सो हा बघा, हा आपला सेट.
स्टेज आहे. सो तो रील झाल्यानंतर आम्ही सगळे ऑफकोर्स कोलॅब वगैरे करूच, but now you pray that आमचा रील छान झाला पाहिजे. And till then stay tuned. तर तुम्हाला माहिती आहे का आता काय झालं आहे?
हो, म्हणजे त्यांच्याबरोबर काय मी करते.
आम्हाला लाईक असे टेबल लावून दिले, तिकडे फ्रूट्स आहेत आणि आम्हाला ह्या रॅकमधून सगळे कोणतेही इंग्रेडियंट्स घेऊन अशी डिश बनवायची जी ह्या आधी कधीच एक्झिस्टन्समध्ये नव्हती. आणि इकडे आहे लाईक योगर्ट, पाणीपुरी, पुरी, पापड आणि चना, असे सगळे ingredients, even pizza base also, bread. पण ह्या सगळ्या गोष्टी वापरून ज्या गोष्टी ऑलरेडी एक्झिस्टन्समध्ये त्या नाही बनवायच्या आहेत, आपल्याला काहीतरी वेगळं बनवायचं आहे. आणि everybody is around. I don't know की काय बनवता येईल. तुम्ही पण गेस करा, तुम्ही पण लिहा मला कॉमेंटमध्ये की काय बनवता येईल, कारण माझं तर आता बनवून होईलच.
जे आमचं जे शूटिंग आहे ते पण करा. ते खोळंबलंय. हे जे मध्ये तुम्ही करताय याला थोडी परमिशन पण घ्या आमची. आमचं शिफ्ट लांबत चाललंय.
सर, करू ब्लॉग?
करा आता काय, पण आमचे हे पण बघा, हे तर तुम्ही बघताच, हे बघा आमचं, हसताय ना, हसायलाच पाहिजे.
बघणार बघणार. आणि माझे पार्टनर आहे सुलेखा ताई. सो ना सुलेखा ताई is going to make some exclusive dish आणि ताईचं लाईक ब्रेन चालतं आहे. So we are ready. आता आम्ही जाऊन आमचं शूट करतो आणि मग तुम्हाला बाकी एपिसोडमध्ये मिळेलच. आणि this is Smita ताई, this is Bhargavi ताई, and she have very sexy voice.
जो आम्ही कधी
Voice <laughs> जो कधी वापरला नाही ती वेगळी गोष्ट.
वापरलाच नाहीये आणि हिचं असं म्हणणं आहे, पण आमचं सारखं हे एक आहे ह्याच्यामध्ये जन्म चालला असल्यामुळे
हां.
लोक तुझ्याकडे रिस्पेक्टिव्हली बघतात
बघताय.
आणि ह्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्र, इनफॅक्ट सगळ्यांच्याच फेवरेट मधुराताई.
हे आपल्याला माहिती आहे.
This is my personal vlog. <laughs> So आता आम्ही जरा डिश काय बनवायचे सगळं बघतो. आता शूट संपलं आहे, तुम्ही मागे बघू शकता तिकडे सेट आहे, त्यांचं शूट आता कंटिन्यू राहणार आहे, पण माझं संपलं आहे. सो आता वाजलेत किती ते पण दाखवतो तुम्हाला. वाजलेत 1:30. I show you, 1:35, 1:30 वाजलेत. आता मी चेंज करते, मेकअप काढते पटपट आणि निघते इथून. And that's how my day ends. हा व्लॉग मोस्टली आपण इथेच संपवूया, पण जर मी जागी राहिले कॅबमध्ये तर तिकडे कंटिन्यू करू. So till then stay tuned. आणि हा एपिसोड तुम्ही नक्की बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला हा कसा वाटला. I am sure तुम्हाला आवडेलच. So till then bye, take care, see you in the next. मी घरी पोचले, टाईम बघू शकता, 3:30 वाजलेत. <laughs> मम्मी
हे बघ, तुझं पार्सल आलंय.
अँड हां, आणि माझं काहीतरी पार्सल आलं आहे असं मम्मी सांगते, ज्याचे पैसे मी मम्मीला देणार आहे. सो देते. आणि आता हा व्लॉग आपण इथेच संपवूया. ॲक्च्युली मी मगाशीच संपवलेला, पण मी म्हटलं की चलो आता इथे एंड करूया. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत stay happy, stay healthy, take care.